नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील चालक मालक यांच्यासाठी खुशखबर येते म्हणजे अशी की बबलू भाऊ सोनवणे यांची नवीन मैसूर वासरांच्या गाडीला सुरुवात झालेली आहे. या मंगळवारी 11 नोव्हेंबर 2025 रोजी चाळीसगावमध्ये बबलू भाऊ सोनवणे यांची नवीन मैसूर वासरांची गाडी येणार आहे. गाडीमध्ये जी क्वालिटी असणार आहे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओमध्ये टोटल तुम्हाला क्वालिटी दाखवली जाणार आहे, तुम्ही बघू शकता क्वालिटी वगैरे. मित्रांनो, टोटल गाडीमध्ये 19 मैसूर वासरं असणार आहे. त्याच्यामध्ये काही दुधाचे पण पिल्ले असतील, ते देखील तुम्हाला गाईखाली दूध पिताना व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे व्हिडिओच्या सोबत तुम्हाला फोटो वगैरे पण पाहायला भेटतील. तर टोटली व्हिडिओ मित्रांनो 12 मिनिटाचा व्हिडिओ, शेवटपर्यंत सगळा व्हिडिओ बघा. व्हिडिओमध्ये तुम्हाला वासरांचा पड बघायला भेटणार आहे, वासरांचा गरमपणा बघायला भेटणार आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता माऊली शेठ देखील गेलेले आहेत, माऊली शेठ देखील वासरांसोबत पडत आहे, तुम्ही पाहू शकता. टोटली वासरांची क्वालिटी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे, म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. हे बघा वासर वगैरे मित्रांनो, वासर पडताना वासराची चाल बघा, शेप बघा, हे बघा, एकच नंबर क्वालिटी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटणार आहे. तर गाडी मंगळवारी 11 नोव्हेंबर 2025 रोजी चाळीसगावमध्ये येणार आहे सकाळी 10 वाजेपर्यंत. एकही वासरू ऑनलाईन दिलं जाणार नाही, सगळ्यांनी दखल घ्यावी. मित्रांनो, संपूर्ण वासरू हे जागेवरती विकले जाणार आहे. ज्यावेळी जागेवरती गाडी पोहोचल्यानंतर जीही पब्लिक असणार, पब्लिकच्या समोर टोटली वासरं उतरतील. पब्लिकमध्ये जर समजा एखादी वासर कोणाला पसंत नसेल किंवा कोणाचा सौदा झाला नसेल किंवा दाम बसला नसेल, तर तेव्हा तुम्ही मित्रांनो ऑनलाईन सौदा करू शकतात. पण गाडी ऑन the way असेल आणि तुम्ही म्हणशाल की ऑनलाईन सौदा होईल, तर मित्रांनो असं होणार नाही, कारण की जी पब्लिक तिथं आलेली असते वासरांसाठी, बबलू भाऊचं म्हणणं आहे कितीही दाम जर तुम्ही लावला ऑनलाईनला तरी ते वासर तुम्हाला ऑनलाईन भेटणार नाही जोपर्यंत गाडी जागेवरती पोहोचत नाही. ज्यावेळेस गाडी ही तिथं पोहोचते जागेवरती आणि जी पब्लिक असते जे गाडीच्या आशेवरती थांबलेले असतात सकाळपासून तर 10-11 वाजेपर्यंत, अगोदर ते बघतील, तुम्हाला जर घ्यायचे तुम्ही पण तिथं या, तुम्हाला पण बघायला भेटेल. मग जर समजा सौदा नाही झाला तर तुम्ही त्यांच्याशी फोनवर बोलू शकतात की तो वासराचा सौदा झाला नसेल तर तुम्ही आम्हाला ऑनलाईन द्या, तर तसं देखील मित्रांनो तुम्हाला दिलं जाईल. पण जोपर्यंत वासरू खाली उतरत नाही जागेवरून शेडमध्ये गाडीमधून, तोपर्यंत तुम्हाला ऑनलाईन दिलं जाणार नाही, याची सगळ्यांनी दखल घ्यावी. बरोबर. जर तुम्हाला एखादं वासरू आवडलं असेल तुम्ही त्याचा दाम तुम्ही त्यांना ऑनलाईन सांगू शकतात की आमची इथपर्यंत घ्यायची इच्छा आहे, बरोबर. पण जर तुम्ही गाडीलाच आली इथं तर एकदम बेस्ट मित्रांनो. गाडीवर आल्यानंतर तुम्हाला इथला जो माहोल आहे तो माहोल मित्रांनो बघायला भेटेल एकदा, की पब्लिक वगैरे कसं काय असते, एकच नंबर पब्लिक मित्रांनो असते बबलू सोनवणे यांच्या काठेवाडी आपलं म्हैसूर वासरांच्या गाडीला. मित्रांनो हे बघा, सगळे कलरमध्ये वास्त्र तुम्हाला पाहायला भेटणार आहेत, काळ्यामध्ये, रेग्युलरमध्ये, अजून दुसऱ्या लाल कलरमध्ये देखील तुम्हाला वास्त्र पाहायला भेटतील. हे बघा वासरांचा पड वगैरे एकच नंबर वास्त्र मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. तर लवकरात लवकर संपर्क साधा. गाडी ही मंगळवारी 11 नोव्हेंबर 2025 रोजी चाळीसगावमध्ये येणार आहे. वासरं घेण्यासाठी लवकरात लवकर संपर्क साधा. बबलू सोनवणे चाळीसगाव, माऊली शेठ चाळीसगाव यांचा नंबर तुम्हाला दिलेला आहे. गाडी चाळीसगावमध्ये मित्रांनो बबलू शेठ यांच्या शेडवरती येणार आहे. पूर्ण पत्ता आहे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर 80 फुटी रोड, म्हसोबा मंदिरच्या समोर बबलू सोनवणे यांचं शेड आहे 80 फुटी रोडला चाळीसगावमध्ये.
तुम्ही त्यांना जर फोन केला तर तुम्हाला लोकेशन शेडचं टाकलं जाईल. हे बघा, मोठे वासरं देखील आहेत, काही दुधाचे पण वासरं तुम्हाला पाहायला भेटतील. हे बघा इथून मित्रांनो, बघा खरेदी कशा ठिकाणून केलेली तुमच्या लक्षात येईल. बघा हा असा वाडा आहे जो मद्रासमधून त्यांची खरेदी चालू आहे. बँगलोर असेल, तामिळनाडू असेल, या भागातील मित्रांनो, कर्नाटक असेल किंवा तामिळनाडू असेल, या भागातील जी खरेदी ती कशी चालते तुमच्या लक्षात येऊन जाईल मित्रांनो. हे बघा वासरं एक नंबर क्वालिटी मित्रांनो, बबलू सोनवणे वासरं आणत असतात. त्यांचा वासरांचा रिझल्ट एवढा भारी मित्रांनो की पब्लिक त्यांच्याकडे वासरं घेण्यासाठी नेहमीच उत्सुक असते. आणि जो काही दाम तुम्ही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत असतात तो एकदम रिअल दाम असतो, त्याच्यात कुठलीही फेक जोक नसते. जो दाम लागलेला आहे तोच दाममध्ये जर सौदा झालेला असतो. हे बघा टोटली वासरं एका जागेवरती इथं जमवले जातात, मग इथून तुम्हाला व्हिडिओ पाठवले जात असतात. हे बघा वासर बघा, तुम्ही पाहू शकता मित्रांनो वासरांचा कलर वगैरे सगळ्या गोष्टी. हे बघा काळ्या कलरचं वासर आहे. काही काही व्हिडिओ मित्रांनो डबल डबल आलेले आहेत, असो तुम्ही टोटली व्हिडिओ संपूर्ण बघा. फोटोज पण पुढे पाहायला भेटेल तुम्हाला, फोटो वगैरे सगळ्या गोष्टी पाहायला भेटतील. शेप वगैरे बघा, हे आपण बघा मित्रांनो. टोटल गाडीमध्ये 19 वासर आहे फक्त. मधी थोडा लंपी लागला होता, लंपीमुळे मित्रांनो थोडा बंद होता व्यापार वगैरे करणं, त्याच्यामुळे पण याच्या अगोदर जो काळ गेला, ज्या 5-7 गाड्या बबलू सोनवणे यांनी विक्री केल्या, जबरदस्त मित्रांनो खतरनाक विक्रा बबलू सोनवणे यांचा हा झालेला आहे. खूप लोकांची पसंती बबलू सोनवणे यांच्यावरती आहे. बबलू सोनवणे यांच्यापासून वासरं घेणं पसंत करत असतात मित्रांनो. महाराष्ट्रात इतर भागात देखील गाड्या उतरत असतात, पण त्या भागातील लोक बबलू सोनवणे यांच्याकडे वासरं घेण्यासाठी येत असतात, कारण की बबलू सोनवणेचं जे क्वालिटी वगैरे आणणे मित्रांनो ते एक नंबर क्वालिटीमध्ये काम करत असतात. हे बघा, आणि सौदा पण मित्रांनो जास्त ताणून वगैरे नाही, दोन शब्दामध्ये सौदा होत असतो. हे बघा क्वालिटी वगैरे एकच नंबर आहे मित्रांनो वासरांची. जवळपास 1000-1100 किलोमीटरवरनं हे वासरं येत असतात चाळीसगावमध्ये. चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका आहे. हे बघा चाळीसगाव तर सगळ्यांना आता जवळपास माहितीच पडलेलं आहे, कारण की सोशल मीडियावरती चाळीसगाव फुल फॉर्मला आहे. शेळी, मेंढी, बैल, वासरं सगळ्या गोष्टींना घेऊन चाळीसगावचा बाजार देखील खूप प्रसिद्ध आहे. पण जो बबलू सोनवणे यांचा जो माल आहे हा कुठल्याही बाजाराचा माल नाही आहे आणि कुठल्याही बाजारात तुम्हाला हा घ्यायला भेटणार नाही. हा डायरेक्ट तुम्हाला शेतकऱ्याच्या गोठ्यापासून तर बबलू भाऊच्या शेडपर्यंतच तुम्हाला हा माल पाहायला भेटणार आहे. तिथून गोठ्यामधून खरेदी करायचं आणि डायरेक्ट शेडमध्येच विकायचं. हा माल बाजारात जात नाही. तर या मालासाठी तुम्हाला चाळीसगावमध्ये बबलू भाऊ सोनवणे यांच्या शेडवरती यावं लागेल. पुन्हा एकदा पत्ता सांगतो, पत्ता व्यवस्थित ऐका. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे चाळीसगावमध्ये. तर तिथून मित्रांनो एक 80 फुटी रोड आहे. कोणालाही विचारा तुम्ही 80 फुटी रोड तुम्हाला सांगून देतील. 80 फुटी रोडलाच बबलू भाऊ सोनवणे यांचं शेड आहे. मंगळवारी गाडी येईल, तुम्हाला पब्लिक दिसून जाईल तिथं. पब्लिकच्या याच्यावरनं तुम्हाला समजून जाईल की ही गाडी इथं बबलू भाऊ सोनवणे यांची गाडी वगैरे उतरत असते.
हे बघा, तिकडे ते पिकअप दिसते का, त्या पिकअपने वासरं आणले जातात, इथं जमवले जातात, मग इथून व्हिडिओ वगैरे बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. आता ह्या व्हिडिओनंतर परत तुम्हाला पुढे फोटोज वगैरे पाहायला भेटतील. फोटोमध्ये देखील तुम्हाला वासराची जी पूर्ण क्वालिटी पाहायला भेटेल. वासरू उभं कसं राहतं, कानं वगैरे कशी, नजर कसं काय, या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला भेटतील. हे बघा, पाहू शकता तुम्ही मित्रांनो. मोठे वासर खूप चांगले मोठे वासर आहेत, काही दुधाचे पण वासर आहेत. तुम्हाला जे घ्यायचं असेल तुम्ही ते घेऊ शकतात. हे बघा, हे बघा गोठ्यातून घेतलेले बघा, इथं तुम्हाला गाई दिसतील, गाई खाली वासर दूध पित आहे बघा. तर मित्रांनो, हे दुधाचे देखील वासर आहे, जे दूध पित आहे का असे दुधाचे वासर देखील आहेत, तुम्हाला घ्यायला भेटतील. हे बघा, हे लाल कलरचं वासर आहे, हे देखील गाईजवळचं वासर आहे. हे बघा, हे वासर जर तुम्हाला घ्यायचं असेल ते पण वासर भेटेल. बा मित्रांनो, क्वालिटी वगैरे एकच नंबर आहे. संता बाबा आहे, ते खरेदीला गेलेले आहेत. हे बघा, हे लाल वासर तुम्ही पाहिलं गाईजवळचं वासर, हे लाल वासर देखील मित्रांनो तुम्ही पाहू शकतात. त्याच्यानंतर हे पण एक वासरू बघा मित्रांनो, क्वालिटी वगैरे एकच नंबर आणताय, कारण की भरपूर दिवसाचा गॅप होता. त्या गॅपमध्ये भरपूर जे कस्टमर होते ते कस्टमर वासरं घेण्यासाठी उत्सुक आहेत. आणि आता सगळीकडे बैलगाडा शर्यत ही खूप जोरात चालू आहे. आणि नाव आहे बबलू सोनवणे यांचं नाव आहे पूर्ण आमच्या भागामध्ये किंवा पुणे भाग असेल, सातारा भाग असेल, या भागामध्ये मित्रांनो लांब लांबपर्यंत बबलू सोनवणे चाळीसगावकर यांचं नाव आहे. यांच्यापासून घेतलेले जे वासरे आज देखील नंबरामध्ये पडत आहे. पुणे असेल, सातारा असेल, या भागामध्ये मुंबई असेल, बिनजोडला. हे बघा, हे फोटो वगैरे तुम्हाला पाहायला भेटतील. कलरफुल वासरं मित्रांनो. बाकी रेग्युलरमध्ये पण तुम्हाला वासरं बघायला भेटतील, जे रेग्युलर वासरं ते पण पाहायला भेटतील, कलरचे वासरं पाहायला भेटतील मित्रांनो. हे बघा, आता टोटली फोटो जे आता 4 मिनिटापर्यंत तुम्हाला फोटो पाहायला भेटतील. जवळपास 12 मिनिटाचा व्हिडिओ आहे, 8 मिनिटापर्यंत तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटले. बघा कलरचे वासरं, हे बघा मागून पेठा वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला भेटतील. हे बघा, जर व्यवस्थित निघा असेल तर वासर एकच नंबर बनेल मित्रांनो कलरमध्ये. हे पण बघा, आणि युनिक कलर आहे मित्रांनो. हे जर वासर नंबरमध्ये आलं तर खूप मार्केट गाजवेल, कारण कलर भारी त्याचावाला. हे बाकी तर रेग्युलरमध्ये हे बघा 2-2 3-3दा फोटो आलेले आहेत. असो तुम्हाला बघायला भेटतं आहे फोटो वगैरे सगळे. तर शेवटपर्यंत सगळे फोटो बघा. जे वगैरे तुम्हाला आवडत असेल तुम्ही त्याचं वर्णावर किंमत विचारू शकतात, इथं आल्यानंतर परत सौदा करू शकतात. मित्रांनो, जे टॉपचं वासर असतं ना, टॉपच्या वासरावरती जवळपास एका वासरावरती 4-4 5-5 सौदे असतात. आणि जर समजा तुम्ही शिजवलं आहे तर तुम्हीच खा ती गोष्ट, म्हणजे तुम्ही जर सौदा 70% केलेला आहे किंवा 90% तुम्ही सौदा केलेला आहे तर शेवटच्या 10%साठी किंवा 30%साठी तुम्ही सौदा मोडू नका. भरपूरदा तसं होतं, तुम्ही जवळपास 40-45पर्यंत मागून घेतात, नंतर 47-48ला दुसरं कोणी पण घेऊन घेत असतो, तुमचा सौदा पूर्ण ऐकलेला असतो. हे बघा, तर तुम्ही शिजवलं तर तुम्ही गुपचूपमध्ये पूर्ण काम करून घ्यायचं, कारण की चांगल्या वासरावरती गिऱ्हाईक भरपूर असतं. हे बघा वासर वगैरे, वासराची नजर बघा, कानं बघा. हे बघा, एक नंबर क्वालिटीमध्ये मित्रांनो तुम्हाला वासर घ्यायला भेटणार आहे बबलू सोनवणे यांच्याकडे. हे बघा, देखणे वासर असतील सगळे, हातपायात मजबूत असतील. हे बघा, तर मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. तुम्ही चॅनल तर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत ही जी गाडी येते ह्या गाडीतील वासरांचे लाईव्ह सौदे कितीमध्ये कोणतं वासरं गेलेलं आहे हे तुम्हाला बघायला भेटेल. तुम्ही इथे वासरं बघून घ्या, जे वासरं तुम्हाला आवडेल, तुम्हाला नंतर घ्यायचं तुमचा प्लॅन असेल तर ते वासराचं तुम्हाला लाईव्ह सौदा पाहायला भेटेल की त्या वासराचं काय किमतीत लागलेलं आहे, म्हणजे तुम्हाला अंदाजा लागेल. ज्याला ह्या गाडीला घ्यायचं असेल मंगळवारी त्यानेच कॉल करावा, विनाकारण ज्याला महिन्यामध्ये 2 महिन्यामध्ये 3 महिने घ्यायचे त्यांनी कॉल करू नये. हे बघा, तुम्ही पाहू शकता क्वालिटी वगैरे सगळी. बघा क्वालिटी सगळे वासरं मित्रांनो तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. फक्त 19 वासरांची गाडी आहे, याच्यात छोटे मोठे सगळे वासरं आहेत. तुमची जशी आवड, तुम्हाला जशी आवडत असेल तसे वासरं तुम्ही घेऊ शकतात. हे बघा, शेवटपर्यंत तुम्हाला एक नंबर क्वालिटीचे वासरं पाहायला भेटत आहेत. हे बघा मित्रांनो, पुन्हा सांगतो, गाडी चाळीसगावमध्ये मंगळवारी 11 नोव्हेंबर 2025 रोजी येणार आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीजवळ चाळीसगाव 80 फुटी रोडला बबलू सोनवणे यांच्या शेडवरती. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद तुमचावाला. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ज्यांना कोणाला वासरं घ्यायचे असतील, बैलगाडा शौकीन असतील, बैलगाडा मालक असतील, चालक असतील, प्रेमी असतील, सगळ्यांना हा व्हिडिओ पाठवा. सगळ्यांना सांगा की चाळीसगावमध्ये बबलू सोनवणे यांच्याकडे टॉपचे वासरं येतात, खरेदीसाठी लवकर या. गाडी मंगळवारी येणार आहे. धन्यवाद.